आलोय शंकर महाराजांच्या मठात. तर बघा, आता पालखी निघाली आहे. तर हे बघा, आता आम्ही आहे ना आलोय मठात. चला चला, आपण जाऊया आता. हे बघा, बघितलं तर बघा, आता ही आमची मम्मी आहे. खूप छान पालखी. आता इथं पालखीचं दर्शन घेतोय आम्ही आता. खूप छान. आता ढोलचा आवाज येतोय का तुम्हाला? आता ढोल आले. हा. हे बघा पालखी.
दीदी पाया पड, दीदी पाया पड. असाच आशीर्वाद राहू द्या. काय माहिती, आता ते उभं राहिले आपल्याला एकदम बघून नाही का हात जोडले ते.
मम्मी, जाऊ का वरती पाय पडून येऊ?
हा, जा वर तुम्ही पण. शंकर महाराजांच्या आता हे आलेलं आहे. दरकुशल दाखव दाखव मग.
बघा आता तुम्ही पालखी. चला, आता जाऊ.
धन्यवाद.